शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, Yuva Avaj News. सरपंच बिसेन, ग्रामाधिकारी ब्रह्मवंशी यांच्या भ्रष्टाचारी लाचारीमुळे गरजू लाभार्थी वंचित. केंद्र सरकार व राज्य सरकार विविध नावाने घरकुल योजना राबवत असते. नुकतंच केंद्राकडून घरकुल लाभार्थी अपात्र ठरवण्यासाठी कारणे जाहीर करून संबंधित विभागाला पात्र अपात्र लोकांची यादी वरिष्ठांना पाठवण्याच्या सूचना वारंवार करण्यात आल्या आहेत. पण ग्रामपंचायत फुक्किमेटा येथील सरपंच, ग्राम अधिकारी यांनी घरकुल लाभार्थी पात्र अपात्र लोकांची यादी न पाठवता गावातील गरजू लाभार्थ्यांना लाभापासून वंचित केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सरपंच उमेश बिसेन, सरिता ब्रह्मवंशी ग्राम अधिकारी आणि रोजगार सेवक हेमराज मेश्राम यांच्या भ्रष्टाचार लाचारीमुळे गावकरी त्रस्त असल्याची सूत्रान्वये माहिती समोर येत आहे. सरपंच आणि ग्राम अधिकारीला पदाचे अधिकार कर्तव्य माहीत नसल्याने हा घरकुलचा वाद ग्रामपंचायत फुक्किमेटा येथे खूप मोठा गाजत आहे. भ्रष्टाचारी ग्रामाधिकारी व विकलेला सरपंच ज्या गावात आहेत त्या गावाचा विकास कधीही होऊ शकत नाही. तर चला जाणून घेऊया महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार सरपंच, ग्रामाधिकारी आणि गृहनिर्माण अभियंत्याचे घरकुल योजनेत काय आहे यांचे अधिकार व कर्तव्य. सर्वात प्रथम ग्रामाधिकारीला ग्रामपंचायत स्तरावर घरकुल पात्र लाभार्थीचे प्रस्ताव ग्रामाधिकारीने तयार करून तालुका स्तरावर सादर करायचे असते. तालुका स्तरावर प्राप्त प्रस्तावाची छाननी करून लाभार्थी यांचे कागदपत्रे जमा करून आवास सॉफ्ट प्रणालीवर अपलोड करून नोंदणी करणे, लाभार्थी प्रस्ताव अंतिम मंजुरीकरिता जिल्हास्तरीय समितीकडे सादर करण्याचे काम तालुका डेटा एंट्री ऑपरेटर व संबंधित विस्तार अधिकारी पंचायत समिती यांची असते. जिल्हा स्तरावर प्राप्त प्रस्तावांना ऑफलाईन ऑनलाईन मंजुरीची प्रक्रिया पूर्ण करणे जिल्हा स्तर डाटा एंट्री ऑपरेटरची असते. मंजुरीनंतर पहिला हप्ता वितरण व गरजेनुसार उर्वरित हप्ते वितरण करण्याचे कार्य तालुका डेटा एंट्री ऑपरेटरचा असते. आणि शेवटी प्रत्यक्षात घरकुलांना ऑनलाईन मंजुरी मिळाल्यानंतर घरकुल बांधकामाचे लेआउट देणे, लाभार्थ्यांना बांधकामाविषयी मार्गदर्शन करणे आणि घरकुल पुनर्वसनाचे टप्पानिहाय फोटो आवास सॉफ्ट प्रणालीवर अपलोड करणे हे काम गृहनिर्माण अभियंत्याचे असते. तर ह्यामध्ये सरळ सरळ दिसते की सरपंच, ग्रामाधिकारी व तालुकास्तरीय डाटा एंट्री ऑपरेटर यांच्या बदमाशीमुळे गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही. तर मित्रांनो, पुढील भागात बघूया गावकऱ्यांच्या प्रतिक्रियेबरोबर सरपंच आणि ग्रामाधिकारी व रोजगार सेवक भ्रष्टाचाराचे चित्र. भ्रष्टाचाराचे चित्र बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. रामेश्वर पंधरे, Yuva Avaj News.